मिरज येथे होत आहे प्रसिद्ध डॉक्टर जगदीश हिरेमठ यांचे व्याख्यान, नव्याने शिकू A B C D. युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर centre यांच्या वतीने हे या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक व वेळ: शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी. ठिकाण बालगंधर्व नाट्यगृह, मिरज इथे या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती डॉक्टर शिरीष चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. या प्रसंगी युनिक इन्स्टिट्यूटचे चेअरमन डॉक्टर दिलीप टकले, डॉक्टर शिशिर गोसावी, डॉक्टर सौ सानिका प्राणी व डॉक्टर शबाना मुजावर यांनी नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. Nav Prasaran News, Sangli.
Of critical care L L P Miraj यातर्फे दिनांक सोळा ऑगस्ट रोजी तीन कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी पहिला म्हणजे युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर या ठिकाणी कार्डिओथोरॅसिक विभागाचं उद्घाटन माननीय श्री जगदीश डॉक्टर जगदीश हिरेमठ यांच्या हस्ते होत आहे. डॉक्टर प्रवीण साळुंखे हे प्रसिद्ध कार्डिओथोरॅसिक सर्जन युनिक इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन होत आहेत आणि या विभागाची धुरा सांभाळत आहेत. त्यानंतर संध्याकाळी साडेसहा वाजता य- बालगंधर्व अ, थिएटरमध्ये युनिक इन्स्टिट्यूटतर्फे तीन ज्येष्ठ मान्यवर धन्वंतरींचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये doctor G S Kulkarni sir, doctor S V Sotur sir आणि डॉक्टर आर एन पाठक सर या त्रयींचा सत्कार आयोजित केलेला आहे. या सत्कारासाठी मिरजेचे सरकार श्रीमंत श्री बाळासाहेब पटवर्धन सरकार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर डॉक्टर जगदीश हिरेमठ सर यांचं सर्व लोकांसाठी अ, व्याख्यान अरेंज आयोजित करण्यात आलं आहे. व्याख्यानाचा विषय अ, नव्याने शिकू ए बी सी डी हा आहे. त्यामध्ये ते आरोग्याविषयीच्या वेगवेगळ्या समस्या, त्यावरील उपाय यावर अ, विवेचन करणार आहेत. या सर्व कार्यक्रमांचा अ, आपण लाभ घ्यावा. या व्याख्यानासाठी आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.